पुण्यात महायुतीत रस्सीखेच, शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रमेश कोंडे यांचा भाजपच्या जागेवर दावा. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेचा बिगुल वाजलाय. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये उमेदवारांची चाचपणी सुरू आहे, पण नवीन इच्छुक उमेदवारांची यादी वाढत चालली आहे. महायुती महाविकास आघाडी पक्षातूनच मित्रपक्षांच्या जागेवर दावा करायला सुरुवात केली आहे. महायुतीच्या खडकवासला मतदारसंघातून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रमेश कोंडे यांनी दावा केला. त्यामुळे विद्यमान आमदार भीमराव तापकीर यांची डोकेदुखी वाढली आहे. त्यामुळे हक्काची जागा भाजपला सुटेल का हा देखील प्रश्न आहे. शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे पुण्यातल्या तीन जागा शिवसेना लढवणार आहे. यामधील दोन जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आहेत, तर एक जागा ही भाजपची आहे. म्हणून महायुतीमध्ये मोठी चुरस दिसते. शिवसेनेने हडपसर, खडकवासला, वडगाव शेरी असे तीन मतदारसंघ मागितले असल्याची माहिती आहे. हडपसरसाठी शहर प्रमुख नाना भानगिरे इच्छुक आहेत, तर आता खडकवासलामधून रमेश कोंडे यांचं नाव पुढे आलंय. रमेश कोंडे यांनी तीन वेळा मतदारसंघात प्रयत्न केला होता, पण ते अपयशी ठरले. खडकवासला मतदारसंघातून विद्यमान आमदारांचं तिकीट कापून नवीन उमेदवाराला संधी मिळेल की तीन टर्म प्रतीक्षेत राहिलेल्या उमेदवाराला आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागेल, हे येणाऱ्या काळात पाहणं महत्त्वाचं असेल.